लाडक्या बाप्पाच्या आगमनानिमित्त विवो घेऊन आले आहे खास गणेशोत्सव ऑफर, फक्त विवो एक्सक्लुझिव्ह स्टोअर इचलकरंजीमध्ये. सर्वात आकर्षक मॉडेल X Fold 5, X200 FE आणि V60 हजर स्टॉकमध्ये. लाईव्ह डेमो, ओरिजिनल ॲक्सेसरीज, 2 वर्षांची वॉरंटी, त्यात 10% कॅशबॅक, व्हीसेल्ड इन्शुरन्स आणि हमखास आकर्षक गिफ्ट. या गणेशोत्सवात बाप्पा सोबत आनंद दुप्पट करा. फक्त Vivo exclusive store, Yashwant process building, सोन्या मारुती पेट्रोल पंप शेजारी, इचलकरंजी. संपर्क 8796471111. विवो, आनंदाची नवी दुनिया.
तारदाळमधील मोरया गणेशोत्सव मंडळ व हर हर महादेव मंडळ यांनी यंदा डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांच्या गजरात श्री गणेशाचे आगमन मिरवणूक मोठ्या उत्साहात काढली. ढोल, ताशा आदी पारंपरिक वाद्यांच्या सुरावटांनी वातावरण दुमदुमून गेले. तरुण, महिला व बालकांच्या सहभागामुळे मिरवणुकीत उत्साह दुणावला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सदर आगमन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मोरया गणेशोत्सव मंडळ यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात गणरायाचे स्वागत केले. तसेच गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी मिरवणूक सजली होती. ढोल ताशांच्या गजरात, महिलांच्या टाळ मंजिरांच्या गजरात श्री गणेशाची मूर्ती मंडपात आणण्यात आली. यंदा डॉल्बी संस्कृतीला बगल देत तरुण मंडळांनी पारंपरिकतेला प्राधान्य दिले. हा उपक्रम सर्वत्र कौतुकास्पद ठरला. सामाजिक सलोखा, भक्तिभाव व एकतेचा संदेश या मिरवणुकीतून अधोरेखित झाला. मंडपात मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली असून श्री गणेश उत्सव काळात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि उत्साहपूर्ण सहभागामुळे श्री गणेश उत्सवाला तारदाळमध्ये पारंपरिक मंगलमय वातावरण प्राप्त झाले आहे.